घरच्या गाईच्या दुधापासून मी पनीर बनवले, त्यापासून आपण आज kalakand म्हणजे पनीर बर्फी बनवणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. kalakand बनवण्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतला आहे. एक मोठी वाटी आहे. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली, एक वाटी दूध घेतलं आहे. दूध आपल्याला मलाईचंच घ्यायचं आहे. अर्धा कप इतकी साखर घेतली. आपण आता सर्व साहित्य बघितलं. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये हे पनीर टाकून घ्यायचं, दूध टाकायचं आहे आणि मिल्क पावडरही टाकून घ्यायची. सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. एकसारखं हलवत त्याच्या गिठोळ्या मोडून घ्यायच्या, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पनीर घरच्या गाईच्या दुधापासून मी बनवलेलं आहे. खूप छान चव आहे त्याची. एकसारखं हलवत त्याला आपल्याला हे घट्ट बनवून घ्यायचं आहे. दाटसर होईपर्यंत एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. मी इथे कढई जाड बुडाची घेतली, त्यामुळे मिश्रण आपलं डागणार नाही. घरचं दूध असल्यामुळे जास्त पनीर बनलं होतं, तर ह्या पनीरचं काय करायचं सुचत नव्हतं, म्हणून चला म्हटलं आपण आज पनीरपासून kalakand बनवूया. आपल्या मिश्रणाला बऱ्यापैकी दाटसरपणा आला आहे, त्यामध्ये साखर टाकायची आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर साखरेचं दोन तीन चमचे प्रमाण वाढवू शकता आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. मिश्रण होईपर्यंत आपण मिठाई आपल्याला सेट करायची आहे. मी इथे एक ट्रे घेतला, त्या ट्रेमध्ये थोडंसं साजूक तूप टाकायचं आहे, तूपच वापरायचं आहे आणि छान ब्रशने एकसारखं लावून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी बटर पेपरही लावू शकता, टाकू शकता त्यामध्ये. बटर पेपर त्याच ट्रेचा कापून घ्यायचा चौकोनी आकाराचा आणि त्यामध्ये टाकायचा, म्हणजे मिठाई छान निघते. माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकत नाहीये. ट्रेला आपण तूप छान लावून घेतलं आहे. मिश्रण आता चेक करूया. साखर आपली त्यामध्ये छान वितळली आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. अजून आपल्याला पाच ते सहा मिनिटं लागतील. दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता मिश्रणाला दाटसरपणा यायला सुरुवात झाली आहे. ह्या पनीरमध्ये जास्त तूप होतं, आत्ताच बघू शकता किती त्याला तूप सुटलं आहे. या मिश्रणामधलं संपूर्ण आपल्याला पाणी कोरडं करायचं आहे. अजून दोन ते तीन मिनिटं कमी गॅसवर मिश्रण होऊ द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता मिश्रण आपलं बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. कढईला असं सुटलं पाहिजे, चमच्याने बघू शकता. मिश्रण आपलं आता तयार झालं. ज्या ट्रेला आपण तूप लावून घेतलं होतं त्या ट्रेमध्ये सर्व मिश्रण आपण ओतून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण ट्रेमध्ये मी ओतून घेतलं. चमच्याने एकसारखं पसरून घ्यायचं आहे. ही मिठाई पनीरचे असल्यामुळे दाणेदार होते. एकसारखं चमच्याने मी हे मिश्रण पसरून घेतलं. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आहे. मी इथे काजू आणि बदामचे काप टाकले. सजावटीसाठी पिस्ते टाकले तरीही चालतात. मी इथे गुलाबाच्या पाकळ्या टाकत आहे. छान दिसते मिठाई. दोन ते तीन पिस्ते बारीक केलेले टाकायचे आणि चमच्याने एकसारखं बर्फी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. एकसारखी सेट करायची. हे मिश्रण आता खूप गरम आहे, चटका बसू शकतो, सावधगिरीने करायचं आहे. सर्व मी एकसारखं पसरून घेतलं आहे. संपूर्ण आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. एक ते दोन तास छान सेट होऊ द्यायचं. एक ते दोन तासानंतर चेक करूया. kalakand छान थंड झाला आहे. चाकूने आपण त्याच्या कडाकडा काढून घेणार आहोत. एकसारख्या कडा काढून घ्यायच्या आहे चारही बाजूने. चाकूने आपण तुम्हाला हवे असेल तितके साईजच्या kalakand कापून घ्यायचे आहे. मी ह्या या पद्धतीने कापून घेतल्या. तुम्हाला एक काढून दाखवते. मस्त अलगद निघली आहे बर्फी. कलर आणि टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे. एकदम मऊ लुसलुशीत तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने पनीरपासून kalakand नक्की तयार करून बघा. हे kalakand तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते किती मऊ तयार झाली आहे. अजूनही jyotis kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की सांगा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.